पाहू शकता, मोठ्या मापाची खिल्लार पांढरी शुभ्र आहे आणि याच्या जोडीच्या होर्टी यात्रेमध्ये दोन विकलेले आहेत. ही 3-3.5 महिन्याची गाभ आहे म्हणतात आणि 1.5 लाख किंमत सांगतायत आता. खूप मोठ्या मापाची खिल्लार पांढरी शुभ्र सुंदर देखणी गाय आहे. हा किती दाती खोंड आहे?
कोण?
हा.
किंमत?
किंमत किती आहे?
किंमत ಇದಕ್ಕ 2.5 लाख.
2.5 लाख.
हा.
कुठल्या वळूची पैदास आहे ही?
ನಮಗ ಮರಾಠಿ ತೊಡೆ ತೊಡೆ ಹೋ.
आप्पा?
ಅಪ್ಪ ಅಪ್ಪ ಅದ್ರದ್ದು ಹುಡುಗಗೆ ಗೊತ್ತ.
हुडगी.
ಹುಡುಗಗೆ ಗೊತ್ತಾವ. ನಾವು ತಂದೆವು.
आणि वय काय आहे? दात?
दात ಈಗ दोन.
दोन दाती.
हा.
ह्याची किंमत?
2.5 लाख.
2.5 लाख.
हा.
नाव सांगा तुमचे पूर्ण एकदा.
ಎಂತ
नाव सांगा नाव.
क्लोज ಬಿಡು, एक मिनिट थांबा.
पाहू शकता, सुंदर आखीव रेखीव मोठ्या मापाचे खिल्लार आहे.
हा, ठीक आहे. अच्छा.
सुंदर खोंड आहे.
अजय.
जातीवंत आहे आणि ह्याच्या मागच्या नक्यावर ते, कारण की याच्या नक्या तिकोंडी लाईन सारख्या आहे त्या. नाव सांगा तुमचं नाव.
सुरेश.
सुरेश.
सुरेश माळप्पा उटी.
उडगी उरू उडगी उडगी.
हा, सुरेश माळप्पा उटी.
उडगी.
हा.
यावरू?
दंदर्गी.
दंदर्गी.
हा.
तालुका?
तिकोटा.
तिकोटा.
हा.
जिल्हा विजापूर.
हा.
Mobile number?
88 61 35 35 22.
88 61 35 35 22.
हा.
त्याची हां बर.
60,000.
60,000. वयस?
हा.
आप्पा?
आप्पा शिवनूर बावसाहेब.
शिवनूर.
हा.
भाऊसाहेब.
हा.
पाहू शकता, 8 महिन्याचे एक खोंड आहे, शिवनूर भाऊसाहेबांच्या ओळूच आहे. पाहू शकता, सुंदर मोठ्या मापाचे आणि आखीव रेखीव खोंड किंवा गाई यांच्याकडे प्रत्येक वर्षी असतात आणि खूप सुंदर आखीव रेखीव वस्तू ह्यांच्याकडे असतात. मागच्या वर्षी आपण पाहिलेलं आहे यांच्या, खूप सुंदर.
पाहू शकता गाई. हिच्या बरोबरची जी पहिल्या वेताची गाभ होती व दुसऱ्या वेताला गाभ असणाऱ्या दोन्ही विकलेले आहेत होर्टी यात्रेमध्ये. पाहू शकता खोंड आहे, सुंदर लाईनचा खोंड आहे. चेहऱ्याला शिंगाला चांगला आहे, नक्याला मजबूत आहे. 60,000 कमी जास्त होतील व्यवहारामध्ये गाई खोंड बैलामध्ये. आखीव रेखीवपणा पाहू शकता. खोंड भरायचा आहे अजून. धन्यवाद. कशी मोठं माप गाईचं. पूर्ण परिसर दिसतोय. त्या पूर्ण परिसरामध्ये गायी असतात. पाहू शकता पूर्ण परिसरामध्ये जनावर असतात, एकही जागा शिल्लक नसते. रोडच्या पलीकडे व्यापाऱ्यांची दावण आलेली आहे. इथे बैलांना ठोकायचं चालू आहे. जत यात्रेमध्ये कोसे खिल्लार, चित्र कोसे खिल्लार जास्त जनावर असतात. प्रामुख्याने ह्या भागात त्याच प्रकारचे जनावर असतात. याच्यानंतर जतच्या यात्रेनंतर 26 पासून 30 पर्यंत पुसेगावची पण यात्रा चालू होती. त्याच्यानंतर 8 ते 12, 8/1/2025 ते 12/1/2025 जत आणि सांगोल्याच्या मध्ये जे जवळ आहे तिथे म्हसोबाची यात्रा चालू असते. खरसुंडीची यात्रा पण जानेवारीत आलेली आहे. खरसुंडीची यात्रा पण खूप मोठी भरते. तिथे पण प्रामुख्याने कोसा कलरचे चित्रा कोसा खिल्लार, माणदेशी खिल्लार जास्त येतात सलगर लाईनचे. त्याच्यानंतर 13 तारखेपासून 13 जानेवारी 2025 पासूनच विजापूर यात्रा चालू होते. विजापूर यात्रेमध्ये खूप मोठ्या मापाचे खिल्लार बैल, खिल्लार खोंड, खिल्लार गाई पांढरे शुभ्र येतात. तिथे कोशा कलरचे कमी असतात, परंतु पांढरे शुभ्र जास्त असतात. ते 20 तारखेपर्यंत यात्रा फुल चालणार विजापूर, सोलापूर, सिद्धेश्वराची.
मामा, तुमची दावण आहे का?
हा.
कुठून आले?
हे सांगोलीवरून आले.
सांगोलावरून आले. हे किती जाती बैल आहेत?
हे दुसरी दुसरी.
दुसरे आहेत का? जोडीचं काय सांगताय?
1.40.
1.40.
हा.
तो पलीकडचा खोंड?
त्याचं 55,000.
55,000. हे बारीक किती किती महिन्याचे आहेत हे?
हे 8 महिना, 10 महिना, 11 महिन्यात आहे.
असं आहे.
हा.
किती हजारापासून किती हजारापर्यंत किंमत आहेत?
हे 15,000पासून 20, 25, 30, 20, 25, 30 आहे.
असं का? नाव सांगा की तुमचं.
नाव तम्मण्णा हणमापूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
Mobile number.
पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. मामांकडे भरपूर मोठी दावण आहे. आजच यायला सुरुवात झाली. उद्या भरपूर येतील जास्त.
उद्या फुल होणार जत्रा. उद्या फुल होणार.
24-25 ला यात्रा फुल होते.
24ला फुल, 24-25ला फुल.
मोबाईल नंबर सांगा की.
सांगतो. 84.
84.
हा, पुन्हा 97.
97.
06.
06.
82.
82.
51.
51.
हा, 251.
कोणत्या कोणत्या यात्रेत असताय तुम्ही?
का सगळीकडे चौकड असते. खरसुंडी असते, विजापूर असते, जवळा असते, पंढरपूर असते, कर्नाटकमध्ये रायबाग असते. सगळीकडे चौकड असते. जत्रा एक बी सोडत नाही. महाराष्ट्र कर्नाटकात सगळ्या जत्रा.
मग सोलापूरच्या सिद्धेश्वराच्या यात्रेला जाणार का विजापूरच्या यात्रेला जाणार?
नाही नाही, विजापूरला जाणार. हा, विजापूरला.
विजापूरला जाणार.
खरसुंडी किती तारीखला?
खरसुंडे 15ला असेल.
15ला. हा.
14-15 पासून.
विजापूर मोठं आहे.
विजापूर मोठे आहे.
हा, विजापूर 10 पासून 14.
हा, विजापूर सगळ्यात मोठी आली. सोलापूर पण छोटे आहे.
छोटे.
आता त्याच्यानंतर मग खरसुंडी आणि मोठी.
हा, वर खरसुंडी झाल्यावर वर अवन.
औंधची एवढी मोठी नसते, बारीक यात्रा आले.
बारीक. बारीक जत्रा.
आता ह्या जत बरोबर जे पुसेगाव आहे ते पुसेगाव जरा मोठे असते.
हा, पुढे.
पुसेगाव 26 पासून चालू होईल, 26 ते 30.
26. उद्या 30 तारीखला अमावस्या रथ असते.
चालत. हा बरोबर, अमोशल रथ असते.
रथ असते. रथ झाला का नाही जत्रा?
27 ला बैलगाडी शर्यत आहे.
हा, 27ला बैलगाडी शर्यत.
हा
त्या दिवशी जत्रा फुलं झाल्या म्हणायचं.
हा, बैलगाडी शर्यतीच्या वेळेस फुलच असते.
फुलच असते. अमावस्या रथ असू दे मागत.
हा बरोबर,
हा.
ಯಾವ ಯಾವ ಬಂದ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಯಾವ
चालते, धन्यवाद.
ಗಾಡಿ.
पाहू शकता, बोलल्यानंतर चर्चा केल्यानंतर माहिती पडते. पाहू शकता हे मामा कोणतं आहे खोंड तुमचं? हे खोंड आहे का? हे कुठल्या ओळीचं खोंड आहे? व्यापाऱ्याला घेतले
नाही नाही, आपली घरची.
घरचे? मग कुठल्या वळूचे?
अरे वशान वशान रामपूरला वळवायचं. रामपूर रामपूर.
कोणते रामपूर?
श्रीरामपूर जत.
जत मधलं रामपूर. मालकांचं नाव काय त्या वळू मालकांचं?
मालका काय तरी
बरं, ह्याचं वय काय आहे आता?
त्याचं वय 9वा महिना.
9वा महिना आहे.
हा, किंमत 40,000.
किंमत काय सांगताय? 40,000. कमी जास्त होतील.
हा,
हे ह्याचं वय काय आहे?
त्याचं बी एक वरीस 2 महिने झालं, 2-4 महिने, 14 महिने.
14 महिन्याचं आहे म्हणायचं.
हे मेंढीगिरी.
मेंढीगिरी.
हा
मेंढीगिरीच्या कुठल्या वळूचं? मेंढीगिरीचा आता एक नवीन वळू आणलाय, त्याच्या आधीच्या वळूच आहे का?
हा हा हा, त्याच्या
त्याची काय सांगता?
त्याचे 55.
55.
हा, ही जोडी आहे
त्याचे हे जोडीची किती सांगता?
1,10,000.
1,10,000.
हा, जात नाही अजून, आदत आहे.
किती जाते आहेत जोडी? आदत आहेत,
अवताला सगळे
अवताला झोपलेत. पाहू शकता, कोसा खिल्लार जोड आहे, आदत आहे अजून. चांगली पळायसारखं खोंड आहे, सुंदर देखणं आहे, चलक आहे, नजर तीक्ष्ण आहे आणि पाठीच्या मणक्याला पाहू शकता चांगला आहे, चौकाला रुंद आहे आणि चारी पायाच्या मध्ये अंतर आहे. चेहऱ्यावर लक्ष्मी आहे खोंडाच्या, पाहू शकता. मामा नाव सांगा.
अण्णाप्पा.
अण्णाप्पा.
अण्णाप्पा सिद्धप्पा माने.
गाव?
जत.
जत.
हा, तालुका सांगली.
तालुका जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे
मोबाईल नंबर आता सध्या जवळ नाही, मुलाकडे नाही, आता येईल मुलगा.
मुलाकड असं?
हा
बरं ठीक आहे, ओके. येतील, यात्रा आताशी भरायला लागली.
हा.
पाहू शकता खोंड कसं आहे. धन्यवाद मामा. सांभाळणाऱ्यासाठी अशीच लक्ष्मी दारात येत असते. पाहू शकता चांगला खोंड आहे. त्याला सांभाळल्यानंतर खाल्ला प्यायला घातल्यानंतर त्याला रूप चांगलं येऊ शकते.
कुठून आला मालक?
आजूर.
आजूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक.
हो. अथणी. हो. जिल्हा बेळगाव. हो.
किती खोंड आणले आता?
11 आणले.
11 खोंड आणलेत. काय वयाचे आणलेत?
का बारके आहेत, 1.5 वर्षाचा आहे, वर्षाचे आहे.
असं का?
हा, 3.5 वर्षाचा आहेत, 2 वर्षाचे आहेत.
असं का? हा हातातला कुठल्या वळूचा खोंड आहे?
ती कला हिची आहे, आपले लमानटीची. लमानटीची.
लमनाटे.
हा.
वय काय याचं?
वय 11-13 महिने झाले.
13 महिन्याचं आहे. चांगला मजबूत खोंड आहे.
होय.
किती सांगता याचे?
म्हणजे 45 सांगायचा.
45 सांगा, कमी जास्त होतील.
हो, कमी जास्त होऊन द्यायचो.
नाव सांगा.
बापू तम्माना दೊಡ್ಡನೂರ್.
गाव?
आजूर,
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. हा.
मोबाईल नंबर सांगा.
9632 90 94 62.
हा, पुन्हा एकदा सांगा.
96 32 90 94 62.
हम्म हम्म ओके. ह्याचं काय सांगता?
हे जे 50 सांगायचा.
50 सांगायचे, कमी जास्त होतील.
हा, होते.
हे कुठल्या वळूचा खोंड काय?
ते डफळापूर वळून डफळापूर.
डफळापूर. मानेंच्या वळूचा आहे काय?
हो.
पाहू शकता, डफळापूर मानेंच्या वळूचा खोंड आहे. ते पलीकडचे
ही इकडे आहे मेंढीगिरी आहे.
मेंढीगिरीच्या.
मेंढीगिरी वळू आहे.
मेंढीगिरीच्या कोणत्या वळूचा?
त्या बाळू.
बाळू.
हा.
काय ना बाळूच आडनाव?
ते किरण घे.
किरणगे यांच्या वळूचं.
हो.
ह्याची किती किंमत सांगितली?
तिचे 45 सांगायचा.
45 सांगायचं. ह्याचे
तिच्या आता काय शेतकरी आणलेला आहे, घरगुती आपली बाजारात आणलेला आहे. ती काय सांगायचं?
काय सांगता किंमत पण?
ते 40,000 सांगायचा.
40,000, कमी जास्त होतील.
होय, कमी जास्त ते.
आणि तो पलीकडचा 55,000 सांगायचे, कमी जास्त होतील.
55,000 सांगायचे. होते.
पाहू शकता, मालक म्हणतायत कमी जास्त होतील. याच्यात व्यवहारात कमी जास्त होतील. हे
ते 40,000 सांगायचे.
40,000 सांगायचे,
तिथे 35 सांगायचे.
35 सांगायचे. हा कुठल्या वळूचा आहे काय?
हे शेतकरी या बाजारातले घेतलेला आपण. हो, आपण व्यापारी.
शेतकरीच घेतलेत बाजारातून. पाहू शकता, गाजऱ्यामधून आहे, परंतु चेहऱ्याला खूप चांगला आहे, जातीवंत खाणीतून वाटतो.
चांगले चांगले जाती आहे आणि झोपल्याला केलं तर सगळं झोप.
चेहऱ्या पट्ट्याला जातीवंत खाणीतून वाटतो. कान बारीक आहेत, डोळे मोठे आहेत, कपाळाची ठेवण बघा आणि शिंगाला वगैरे चांगल्या खाणीतून वाटतो. हा
तिथं 42 सांगायचा.
42 सांगायचे.
हे किती जाते?
तिचं नाही बिंदाची आहे. हो, आदत आहे.
आदत आहेत अजून. किती सांगताय याचे?
65,000 सांगायचं.
65,000 सांगताय. हे
त्यांची 1,60,000 सांगायचं. चौशी साईज येते. बडावाय दोन्ही.
चौसा साईज आहे, ते दोन्ही बडाव आहेत.
दोन बडावाय.
1,60,000 कमी जास्त होतील.
1,60,000. हो, कमी जास्त होऊन द्यायचा.
कशा कशाला वापरलेले आहेत?
ही काय आपली कुळवाल झोपले, टिपणी झोपलेत, बळीला झोपलेत, गाडीला तरी सगळ्याकडे झोपतेत.
असं होय. पाहू शकता, सुंदर जोड आहे. आणि जत, अथणी, एकसंबा या भागात रेसला चालणाऱ्या लाईन मधून आहेत.
गेलं का ते?
कोळ, करगणी या भागात चालणारी जात आहे.
हो, त्या भागात सगळ्याच आहेत बैल. घेतल्याला पण कोळ्यातच बैल आहेत. हा, कोळ्यातून घेतलेला आहे.
कोळ्यातूनच घेतलेत. पाहू शकता, बरोबर ठेवण वरून लक्षात येते की हे कुठल्या भागातील बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. आत्ताशी व्यापारी वर्गाच्या दावणी यायला लागल्यात. उद्या परवा बाजार फुल होईल. 24-25 ला जत यात्रा फुल होते. ज्यांना कोणाला चांगले खोंड घ्यायचे असतील ते भेट देऊ शकतात. लवकर आल्यानंतर कसं फ्रेश असतात आणि पाहिल्यानंतर लगेच लक्षात येते कुठला खोंड कसा होईल जाणकार व्यक्तींना. त्याच्यामुळे कसं आहे, लगेच घेऊ शकता तुम्ही खोंड. पाहू शकता, सर्व खोंड आलेले आहेत सध्याला. सर्व आदत खोंडांच्या दावणी आलेले आहेत. अजून मोठे खोंड किंवा गायी आलेले नाहीत. फक्त अख्ख्या बाजारामध्ये एक गाय आलेले. मला की कुठल्या लाईनचे हे पाहूनच सलगर लाईन वाटते, कारण ह्याचे बुजारपणाच सांगतोय की ही सलगर लाईन आहे. ह्याचं पाहण्याची पद्धत, ह्याची चेहरेपट्टी, ह्याचं उभं राहण्याची पद्धत एकदम मुरून उभा राहतोय. ही सलगर लाईन शिवाय अशी जात कुठलीही उभा राहत नाही. असं मुरून उभा राहणे, पाहणे ही फक्त टाकूळ सलगर लाईन मध्येच पाहायला भेटतोय. पाहू शकता सलगर लाईनचाच आहे. सलगर लाईन लगेच ओळखू येते.
हा बारीक आहे, चला काय खोंड. मालक तुमचे आहेत का? चहा प्यायला गेले? पाहू शकता गिल अशी खोंड भेटतंय तिथं. 10-12 हजारापासून 50, 60, 70 हजार, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत पण खोंड भेटतायत. खोंडाची ठेवण, शरीर यष्टी याच्यावरून खोंडाची किंमत, खोंडाची लाईन, त्याचा देखणेपणा, त्याचा रुबाब पाहू शकता. खोंड बारीक आहे परंतु चेहऱ्याला देखणं आहे, नक्याला चांगला आहे हरणासारखा, एकदम जुळा, चौकाला रुंद आहे आणि शरीराला मजबूत आहे, आखूड शिपटीचा आहे आणि खोंड खूप चपळ चलाक आहे, मजबूत आहे, सुंदर लाईनचा खोंड आहे. ही बघा बारीक गरम रक्त खिल्लार मधून आहे, पाहू शकता. हा काजळी खिल्लार मधून आहे, ओरिजिनल काजळी खिल्लार ओरिजिनल आहे हा. ते कोशे खिल्लार मधून आहेत. पायाला नक्याला जत, खरसुंडी, मान ह्या भागातील जनावर पायाला मजबूत आहेत सगळे सगळे सरसकट. कारण जत, खरसुंडी, सलगर, अथणी, मंगळवेढा, चडचण ह्या भागातील माळरानाच्या कणकर मजबूत जमिनीमुळे ह्या भागातील जनावर पायाच्या खुराला खूप मजबूत येत आहेत. म्हणजे काळे खूर येत आहेत, मजबूत तळ चांगले. पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चांगला आहे चित्रा कोसा खिल्लार, छान होणार आहे खोंड हा पण.
हा 100% प्युअरिटीमध्ये जरा सलगर लाईन येतोय. हा एवढा बुजार आहे. उभं राहण्याची पद्धत, बघण्याची पद्धत एकदम चपळ चालकपणा, बुजारपणा त्याच्यामध्ये जास्त आहे, चलाकी जास्त आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही लाईन पाहू शकता, खूप सुंदर लाईनचा खोंड आहे, खूप सुंदर जोड आहे, पाहू शकता. सिद्धापूर तिकोंडी लाईन वाटते, ह्या भागातलीच लाईन आहे ही. सुंदर देखणे पण आहे चेहऱ्याचा.